अरे बाबा, तू कॉलगेट लाव.
शेठ जाऊ द्या, आहे साक्षी आहे आपली.
साक्षी आहे, दात घास. साक्षीचा बाबा कमी खईस आहे.
शेठ जाऊ द्या, आहे आपली साक्षी आहे.
साक्षी आहे तुझ्या आई मामा मग कमी आहे. टिपरा घेतील त्यांनी मी बघणार नाही पैसा आहे का काय आहे का काय बघणार नाही. दास घास तू.
हा शेठ.
हे बघ ते आपल्या त्या जमिनीचा व्यवहार काय आहे बघ, काय चाललंय त्याचं बघ, त्या व्यवहार भामट्याचं काय चाललंय.
हा कर. हा थांब करून बघतो तू.
वैताग आला
हॅलो एजंट, आपल्या जमिनीचं काय आहे? हा, येतो आम्ही जमिनीवर. मग
त्याला बोल पैसा का पै, पैसा काय पाहिजे तुला? पैसा जमीन उरा घेऊन जायचंय का आम्हाला?
पैसा काय पाहिजे बघ, जमीन काय उरव, पैसा काय उरवून यायचे का तुझे?
वैताग आला. पैसा पैसा काय करायचं ते काय पैसा? हा
पैसे म्हणजे काय जातच नाही झाले.
तोंड पूस तू.
शेठ आबा एजंटचा कॉल आलाय.
बघ बघ काय बोलतो तो.
हॅलो, येऊ का मी जमीन बघायला? शेठ जमीन बघ- बघायला बोलवते.
जा तिकडे बघ आपली पोरा काय बोलतो बघ.
हा.
कॉल कर ना, कॉल कर.
हॅलो अं, शेठ बोलतो चला जमीन बघायला जायचे. हम्म शेठ पोरं पण येतात.
अख्खा रस्त्याची वाट लागली इथं. कसला गवत झाला रे. हा अख्ख्या जमिनीची वाट लागली रे.
तेच.
काय सगळी जमीन होती रे इथं. तू काय नाही घेत नाही हो.
हां, कोण आला रे? जागा बघायला आला काय? समजायला मार्ग आला. हे कोण आलाय जागा बघायला चेनी बिनी घालून शिनी? आता चेनी घाले चेनी बाबा, हे कोण आहे रे?
कधी येतोय यो शेठ? अजून येतोय, वाट बघून दमलो मी. शेठला कॉल करायला लागेल. हॅलो शेठ, कुठं राहिलं तुम्ही? या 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 या, आहे आहे मी, या.
अरे वैताग आला रे, चालवत नाही.
हे पाणी पाच S T stop.
शेट एस टी स्टॉप नाही, that is stop.
या या शेट या. शेटकडे लय चेन येत रे, गुंड बिंड आहे का काय? या या शेट या.
हे बघ त्या जमिनीचं काय आहे, कसा काय व्यवहार करून टाका फटाफट, टाइम.
हम्म. जमीन दाखव.
ई ई अशी ई इथून ये अशी बघू आपण.
हां.
का बसूया इथं पहिले यावर करू बसू.
हां चल.
अरे काय गावतच असंच आहे का?
हम्म बापाचा राज्य आहे ना, तुला ना तुला बस गावतावर चल.
शेट आपली इज्जत काढली.
अशी कशी इज्जत काढली? What is this table?
What is this नाही, this is the table.
कुठं आहे जमीन?
ई इथून ये अशी तो यो मग त्यो इथून असा
किती गुंठे आहे?
असं पंधरा एक गुंठा असं
पंधरा गुंठे आहे. काय रेट तिचा?
जास्त नाही, एक कोटी.
एक कोटी. ए त्याला एटीएम काय ते देऊन टाक. चला आपल्या इथे टाइम थांबायला टाइम नाही. आणि ते आपला जमिनीचं आहे ना ते कागदपत्र ते लगेच क्लिअर करून टाक. हा, आणि ते आपला इथं बिल्डिंग बांधायची ना, मग त्यासाठी ते हार्ट अटॅक लागेल ना,
शेट हार्ट अटॅक नाही, हार्ट अटॅक.
त्याच काहीतरी ते आपला करून घे. त्याला बघ, ए, तुला पैसे द्यायला लागतील का? ए त्याला काय ते लाख रुपये देऊन टाक. ते आपल्या अंगावर कर्ज नको, आपल्या बरं नाही वाटत. काय ते क्लिअर आताच करून घे, डोक्याला ताप नको. जेवण गोड जाईत नाही ना, पैसे नाही दिले. हे एजंट असंच असंच.
इथं जागा तर बघून घेऊ शेट.
हा
हॅलो, तर आपली जागा बघायला आलेले, काय करता आज येतो का? या या. हे सिमेंट बिमेंट लागतील किती ते सांगा तुम्ही.
सिमेंट कशाला? ते आपलं आहे ना काम प्लेन कर. असा ह्या घे, कॉलम घे. कोण आहे रम्या मिस्त्री का?
हा रमेश आपलं.
रम्या नको, आपलं दुसरा बघ कोणतरी. तो असा घेतो. आ- आमच्या घरात असा असा जायला लागतो घरात, तिनेच चौकट बांधून दिली. ते फायदा आहे का सांग? एवढा पैसा घालून पै- पैसा उरा होऊन जातोय का सांग? ते आपलं तुझा चांगला बघ.
ठीक आहे.
काय बोलला तू?
बोलते येतो, आज येतो.
चालेल, काम पटापट करून घे. ये हे पन्नास काय द्यायचं आहे ना ते देऊन टाका, ते आपल्या अंगाशी ताप नको. कुठे येतो? येतोय का?
हा येतो, आज रस्ते आहे, रस्ते घरून निघले.
चालेल.
या जागा बघूया.
हा
ये ती ये, तो तो यो यो आंबा पण आपला हो. येतो आंबा आम्हाला द्याल ना.
आप आपूस आहे का?
हापूस हो नाही हापूस आहे.
कलबी.
ह्याला कोणाची पार्टी घरी आज चांगला काम होतंय. ह्याला इथं शेडबीट हे पक्का चैनी घातल्या वाटतं यांनी. हा शेठ नमस्कार.
हा हे ह्योच आर्केड आहे का?
हो येतो.
ते आपलं काम आहे ना चांगलं व्हायला पाहिजे. हा
हो.
तुला काय पैसे द्यायला लागतील का?
मग पैसे दे त्याला. असं कसं
त्याला पन्नास हजार देऊन टाक. काम आपलं चांगलं व्हायला पाहिजे. तुला डिपॉझिट दिलं आहे, ते आपलं काम आहे ना, सिमेंट बिमेंट भर भर. हा काम चांगलं व्हायला पाहिजे. उद्या तू पण नाही, उद्या इथं लक्ष दे, जा- जागा आपली चांगली व्हायला पाहिजे. आणि तिथं पार्टनेशन दे, पार्टनेशन दे, स्विमिंग पूल पाहिजे इथं. असं बंगला टाईप, बंगला टाईप कर. खिडकी आहे ना, खिडकी एवढा मापत पाहिजे. हा तशी करून टाक मस्त. गार्डन बिर्डन ठोक. पैसा टेन्शन घेऊ नको. पैसा अजून पैसा पाहिजे तुला, तू आपलं काम करून टाक. वारा घाल, गरम होते ते. आहे जागा बरी आहे, तू जाऊन काम करून टाकतो. तुला ख- कामाला इथेच लावतो तुला. अरे पै पैसा पडतो, पै पैसा ह्याच्यावर आला का? पैसा उचल,
झाडाला लागलं वाटतं शेतचा पैसा.
पैसा झाडाला नाही, पैसा दिसत नाही ना. हा गरम काय होतो रे? हा पाणी पाच.
अरे शेठला थंडा बिंडा आणायचा ना.
त्यांनी का उपकार केलेत काय जागा घेतले म्हणून?
शेठ परत इज्जत घालवली.
काम कॅन्सल करू का?
राहू दे राहू दे.
यांची अशी नाटकं असतात एजंट लोकांची अशी, यांना असंच काम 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 व्हायचा पकडातलाच घालायची.
आपल्या इथं जा जागेचं काम होते.
हा चला पुढे पुढे.
आयला शेट होता, थंड आणायचा ना शेटला.
ला शेड पैसा लुटायचा फक्त. अशीच कामं घ्यायची त्यांची करून. पैसा पैसे घेऊ काढून आपण आपलं आपलं.
बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे.
हम्म.
आहे बरी आहे जमीन. हा
बरी आहे.
ये पाय दुखायला लागलं मला, होणार नाही. त्या बघू रे.
बरं आहे.
पगार बिगार द्या, आमच्या दिवाळी आणि नवरात्र आली, काहीतरी आम्हाला सण साजरा करू द्या.
नाही रे. शेट चांगला मजबूत पगार दिला असं ना.
कसला शेट, मला पगार नाही देत. गणपती आला तेव्हा दहा हजार दिलं, पंधरा हजार पगार, पाच हजार नुसतं उरावर ठेवलं माझं.
शेट चिंगूस आहे.
चिंगूस आहे मग, चिंगूस आहे. तुला पण नाही जाणार चिंगूस पाना कधी.
बघतो मी.
चिंगूस आला.